सोलापूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकरच. सोलापूर जिल्ह्यातील नगरपालिकांवर 4 वर्षापासून प्रशासक असून सोलापूर महापालिकेवर 2.75 वर्षापासून प्रशासक आहेत. जानेवारी 2025 मध्ये या संस्थांच्या निवडणुका प्रस्तावित असून डिसेंबर अखेर वॉर्ड रचनेचा आराखडा कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता आहे. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे, अशी माहिती प्रशासनातील अधिकारी देत आहेत. यासोबत जिल्हा परिषदेची निवडणूक होण्याची शक्यता आहे. एका अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार सुरुवातीला नगरपालिका तसेच महापालिका निवडणुका होतील, त्यानंतर जिल्हा परिषदेची निवडणूक लागेल, असे वृत्त प्रसिद्ध केले आहे. बार्शी, पंढरपूर, करमाळा, सांगोला, अक्कलकोट, मंगळवेढा, मैंदर्गी, दुधनी, कुर्डुवाडी, मोहोळ, अकलूज या नगरपालिकांवर डिसेंबर 2021 पासून प्रशासक आहेत, तर सोलापूर महापालिकेवर 7 मार्च 2022 पासून प्रशासक आहेत. म्हणजे 2.75 वर्षापासून महापालिकेचा कारभार प्रशासकांच्या हाती आहे. वॉर्ड रचनेनंतर आरक्षण कार्यक्रमही जाहीर होईल. नगरपालिका आणि महापालिकेतील काही सदस्य जिल्हा नियोजन समितीवर सदस्य म्हणून जातात. या संस्थांच्या निवडणुका न झाल्याने जिल्हा परिषद, नगरपालिका तसेच महापालिकेच्या 30 जागा रिक्त आहेत. या निवडणुका झाल्यानंतर डीपीसीवर नवीन 30 सदस्यांची नियुक्ती होईल. तसेच जिल्ह्यातील 50हून अधिक ग्रामपंचायतींचा सार्वजनिक तर काही ग्रामपंचायतींच्या पोटनिवडणुका प्रस्तावित आहेत. डिसेंबर अखेर या ग्रामपंचायतींची प्रारूप मतदार यादी होण्याची शक्यता आहे, अशी माहिती ग्रामपंचायत विभागातील अधिकाऱ्यांनी दिली.